सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
डॉ. नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनाच्या सूत्रधारांना शोधण्याची पलूस परिवर्तनवादी संघटनांची मागणी. डॉ. नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त 20 ऑगस्ट रोजी अनिस आणि इतर परिवर्तनवादी संघटनांनी राष्ट्रीय विज्ञान दृष्टिकोन दिन साजरा केला. या निमित्ताने डॉ. दाभोळकर यांच्या खुनाच्या सूत्रधारांना तात्काळ शोधून काढण्याची मागणी पलूस तालुका परिवर्तनवादी संघटनांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व्ही. वाय. आबा पाटील म्हणाले की, डॉक्टर दाभोळकरांच्या हत्येला 11 वर्ष झाली, तरीही या प्रकरणातील सूत्रधारांना शिक्षा झालेली नाही. या खुनाचा तपास तातडीने पूर्ण झाला असता तर कॉम्रेड गोविंद पानसरे, प्राध्यापक कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांच्या हत्या झाल्या नसत्या. न्यायालयाने शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना जन्मठेपेची शिक्षा दिली, परंतु तपास यंत्रणांनी पुरेसे पुरावे सादर न केल्यामुळे तावडे, पुनाळकर आणि भावे निर्दोष सुटले. यावरून तपास जाणीवपूर्वक कमकुवत केला गेला असल्याचा संशय आहे आणि या कटात आणखीन व्यक्ती, संस्था किंवा संघटना सामील असण्याची शक्यता आहे. डॉक्टर अमोल पवार यांनी डॉक्टर दाभोळकर हे अजात शत्रू होते आणि त्यांचे कोणाशीही वैमनस्य नव्हतं असे सांगितले. त्यांनी आयुष्यभर अंधश्रद्धा, कर्मकांड आणि समाजाला लुबाडणाऱ्या धार्मिक शक्तींचा विरोध केला. मारुती शिरतोडे यांनी डॉक्टर दाभोळकरांनी विज्ञाननिष्ठ आणि विवेकी नागरिक घडवण्यावर भर दिला होता आणि त्यांचा खून हा पुरोगामी चळवळीवरचा हल्ला असल्याचे म्हटले. या प्रसंगी अनिसचे पलूस तालुका अध्यक्ष हिम्मतराव मलमे आणि रावसाहेब गोंदिल यांनीही आपले विचार व्यक्त केले. नायब तहसीलदार आसमा मुजावर यांना तीन मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. डॉक्टर दाभोळकरांच्या खुनाच्या सूत्रधारांना शोधा, निर्दोष सुटलेल्या सूत्रधारांविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करा, देशात जादूटोणा विरोधी कायदा लागू करा. या कार्यक्रमाला प्राध्यापक उत्तमराव सदामते, एलान पठाण, हिंदूराव पवार, भाई मारुती सावंत, हंबीरराव मोरे, रावसाहेब गोंदिल, PS Mali, Sambhaji Shinde, Nandkumar Nikam आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण आता डॉक्टरांच्या या निगरून खुनाबद्दलचं निवेदन यांना तहसीलदारांना दिलं आणि त्यांच्याकडे आपण 3 मागण्या केलेल्या आहेत. प्रामुख्यानं डॉक्टरांचा खून झाल्यानंतर 11 वर्षानं खरं म्हणजे त्यांच्या खुनाचा शोध लागला आणि गुन्हेगारांना शिक्षा झाली. वास्तविक पाहता त्याच्या अगोदरच शोध लागला असता तर कॉम्रेड गोविंद पानसरे आणि कलबुर्गी सर, प्राध्यापक कलबुर्गी, गौरी लंकेश यांचे प्राण वाचले होते. पण
खऱ्या अर्थानं पुण्यतिथी आपण साजरी करायला पाहिजे होती, पण काही समाजविघातक लोकांनी त्यांची निर्घृण हत्या केली. डॉक्टरांना मी गेली माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये 1986 सालापासून मी सातारला काम करत असताना त्यांना जवळून पाहिलेलं आहे. त्यांचं काम अतिशय चांगलं होतं.
त्यातील अनिसच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीनं तहसीलदार सो पलूस यांना नरेंद्र दाभोळकर यांच्या खून खटल्याच्या संदर्भात त्यांच्या मारेकऱ्यांना पकडून योग्य ती शासन कारवाई व्हावी यासाठी आज पलूस तालुक्याच्या आणि संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या वतीनं एक निवेदन या ठिकाणी दिले.